शिवसेना फुटीनंतरची ही पहिली सार्वत्रिक निवडणूक होतीये. त्यामुळे आपलं वर्चस्व राखण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि माजी मुख्यमंत्री असलेल्या उद्धव ठाकरेंनी आपलं सर्वस्व पणाला लावलं. महायुतीकडून शिंदे गटाने 15 जागा लढवल्या तर महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाने 21 जण रिंगणात उतरवले होते. आतापर्यंत आलेल्या आकड्यानुसार शिंदे गट 5 तर ठाकरे गटाने 11 जागांवर आघाडी घेतल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील चित्र पूर्णपणे बदलल्याचं दिसून येत आहे. लोकसभेत 13 ठिकाणी शिंदे आणि ठाकरे आमनेसामने लढत झाली. बुलढाणा, यवतमाळ, हिंगोली, हातकणंगले, मावळ, शिर्डी, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, कल्याण, ठाणे, मुंबई दक्षिण, मुंबई दक्षिण मध्य, मुंबई उत्तर पश्चिम या मतदारसंघात थेट शिंदे विरुद्ध ठाकरे अशी लढत झाली. या लढती खरी शिवसेना कोणाची हे ठरवतील अशा चर्चा आहेत. यातील बुलढाणा, कल्याण, छत्रपती संभाजीनगर, ठाणे, मावळ येथे शिंदे गट आतापर्यंत आघाडीवर आहे, तर उर्वरित 8 मतदारसंघांमध्ये ठाकरे गटानं बाजी मारली आहे. शिवसेना फुटली आणि तिचे 2 गट पडले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट तर दुसरा शिवसेना एकनाथ शिंदे गट. पुढं कोर्ट कचेऱ्या झाल्या, निकाल लागला आणि शिंदेच्या नेतृत्वातील पक्षाला शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे चिन्हही मिळालं. मात्र खरी शिवसेना आमचीच हा उद्धव ठाकरे यांचा दावा आजही कायम आहे. अखेर लोकसभा निवडणूक लागली आणि दोन्ही शिवसेनेचे उमेदवार 13 मतदारसंघात एकमेकांना भिडले. आता हे 13 मतदारसंघ खरी शिवसेना कुणाची याचाही निकाल लावणार आहेत. मात्र आतापर्यंतच्या आघाडीनुसार ठाकरे शिंदेंना पुरून उरले असल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत.